नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आतमध्ये रेवासाठी पाणी आणण्यासाठी जातो आणि तेथेच तो रमाच्या पायाला बँडेज करण्यासाठी बसलेला असतो. त्याच्या लक्षात राहत नाही की बाहेर रेवाला पाणी लागते आणि रेवा बाहेर बसलेली असते त्याची वाट बघत. तेवढ्या तेथे अभि येतो. अभि म्हणतो की रेवा काय झाले, काय इथे बसली? तेव्हा रेवा म्हणते की अरे जरा माझी तब्येत बरोबर नाही, कारण मला सकाळपासून चक्कर आणि उलट्या ह्या होतात. माझ्यासाठी आतमध्ये पाणी आणण्यासाठी केव्हाचा गेला आणि अजूनसुद्धा तो आलेला नाही. तेव्हा अभि अक्षयला आवाज देतो आणि अक्षय बाहेर येतो आणि अभिला म्हणतो की काय रे अभ्या, का आवाज देतो? तेव्हा अभि म्हणतो की अरे पाणी आणलेस का? तर लगेच अक्षय म्हणतो की काय तुला पाणी लागत होते? रेवा मुद्दाम चक्कर आल्याचे नाटक करू लागते. तर अक्षयचे तिच्याकडे लक्ष जाते आणि अरे देवा, हिला पाणी लागत होते, विसरूनच गेलो मी. तर अभि म्हणतो की अरे असा कसा विसरू शकतो तू, इतका बेजबाबदार तू केव्हापासून वागतोस? हिला केव्हापासून चक्कर येते, उलट्या होतात आणि नेमकं अक्षय तू का असे वागतोस, काय झाले तुला? अक्षय तू अगदी त्या रमासारखा होत चाललाय, कारण माझा भाऊ जो होता तो असा इतका बेजबाबदार नव्हता. त्या रमाच्या नादी लागला की काय हे समजत नाही. दिवसेंदिवस खरंच तू खूप बदलत चाललाय. मी अशा अक्षयला कधी ओळखत नव्हतो. तेव्हा रेवा म्हणते की अक्षय आणि अभि, अरे मला पाणी हवंय. रेवाचे खूप नाटक सुरू असते. तर अभि म्हणतो की चल रेवा, मी तुला धरतो, आतमध्ये नेऊन सोडतो. तेव्हा अभि हा रेवाला हाताला धरून आतमध्ये घेऊन जातो. तर अक्षय विचार करतो की अभ्या तुला मी कसे समजावू की ही रेवा सर्व काही नाटक करते. त्यानंतर इकडे मंगला मावशीनी पंकज काकाला खुर्चीला असे दावेने बांधून ठेवलेले असते. पंकज ओरडत असतो की अगं मंगले सोड ना, मी काही म्हणजे चोर आहे का आणि तू असे किडनॅपर करण्यासारखं मला बांधून ठेवले. मंगला मावशी म्हणत असते की हो मी आहे किडनॅपर, कायम उचापती करत असतात. काल गुंडांनी पकडले होते, काल पोलिसांनी पकडून नेले आणि ते सर्व ऐकून माझ्या इकडे काय हाल होत असेल ते तुम्हाला समजत नाही का? माझ्या जीवाचे काय होत असेल हे तुम्हाला कळते का? आणि ती पंकज काकावर धावून जाते. कावेरी तिला आवरण्याचा प्रयत्न करत असते. पंकज म्हणतो की अगं मला बाहेर जरा फेरफटका मारून तरी येऊन दे. तर मंगला मावशी म्हणते की नाही, तुमचा फेरफटका काय आहे ते मला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही जायचं नाही. तेव्हा पंकज कावेरीला म्हणतो की बघा ताई, तुमची बहीण कशी नवऱ्याला असं बांधून ठेवते. तर कावेरी म्हणते की हो, हे सर्व चुकीचं आहे हे मला समजते, परंतु आपल्या नवऱ्याला काही होईल आणि तिला तुमची काळजी वाटते म्हणून ती हे सर्व करते. आणि मी सुद्धा तुम्हाला सांगते की काही दिवस तुम्ही घराच्या बाहेर पडायचे नाही. तर पंकजला घशाला कोरड पडली, मंगला जरा पाणी तरी घेऊन ये आणि त्यात काहीतरी मिक्स करून घेऊन ये. तर कावेरी म्हणते की जागं त्यांच्या घशाला कोरड पडली. तेव्हा मंगला मावशी दारूची बॉटल घेऊन येते आणि ती रागाने पंकजच्या नरड्यामध्ये ओढते. तेव्हा कावेरी म्हणते की अगं मंगला, तू हे काय केले? तर पंकज म्हणतो की खरंच मानले आणि अशी बायको मिळायला नशीब लागते, कारण मंगला तू माझ्या जीवासाठी वडाला 7 फेरे पूर्ण करते, परंतु तुझ्यासारखी बायको मिळायला मी पिंपळाच्या झाडाला असा फेरं मारतो, कारण नवऱ्याच्या जीवासाठी ती दारूसुद्धा नवऱ्याच्या नरड्यात ओतते आणि अशी दारू पाजणारी बायको प्रत्येक नवऱ्याला मिळो. मी तुझी आता हत्तीच्या वरून मिरवणूक काढणार, भर चौकामध्ये तुझा सत्कार करणार. तेव्हा कावेरी तर डोक्यालाच हात लावते आणि मंगलमावशी पंकजला शांत राहण्यासाठी सांगते. त्यानंतर रमा किचनमध्ये असते तर शशिकांत आणि सीमा हे समोर असतात. तर सीमा म्हणते की आता बास झाले रमाला त्रास देऊन. तेव्हा शशिकांत म्हणतो की नाही, तिच्या पायाला लागलेले आहे ना, मग तिच्या पाय एकदा चांगला चिरड. सीमा नाही नको म्हणत असते. मी तुमच्यापुढे हात जोडते, परंतु हे सर्व मला करण्यासाठी सांगू नका. तर शशिकांत म्हणतो तुला जर हे जमत नसेल तर मी लगेच तुला घराच्या बाहेर काढेल. तर तेवढ्यात रमा ही आपल्या लंगडत पायाने चहा घेऊन येत असते. तर शशिकांत लगेच सीमाला हाताला धरून रमाच्या अंगावर लोटतो आणि सीमाचा पाय हा रमाच्या पायावर पडतो आणि सीमाचा हात हा लगेच त्या चहामध्ये बुडतो आणि तिच्या हाताला भाजले जाते. तर रमा खूप घाबरते आणि आई तुम्हाला जास्त भाजले का असे विचारू लागते. सीमाला खूप वेदना होत असतात. तर शशिकांत हा जोराने हसू लागतो. तेव्हा सीमा लगेच रमाच्या हातातून हात बाजूला घेते आणि परत सॉरी सीमा बोलते. तेव्हा तुला पायाला जास्त लागले का असे प्रेमाने विचारू लागते. रमा म्हणते की नाही आओ, परंतु तुमच्या हाताला जास्तच भाजले. तेव्हा सीमा म्हणू लागते की बरं झाले, कारण मी तुला खूप त्रास दिला, देवाने त्याची तर मला शिक्षा दिली. तेव्हा शशिकांत मुद्दाम रमाला म्हणतो की रमा, तुला अक्कल आहे का? माझ्या बायकोच्या अंगावर तू मुद्दाम चहा सांडला. साधं खरचटलं तरी माझ्या बायकोचा जो काही तिला त्रास होतो तो मला त्रास होतो आणि तू तर गरम चहा तिच्या हातावर सांडला. सीमा म्हणते की अहो काय खोटं बोलता. तेव्हा शशिकांत मुद्दाम पार्वती आजी, अक्षय, अभि यांना आवाज देऊ लागतो. तर पार्वती आजी आणि अक्षय धावत येतात. तर आजी विचारते की शशिकांत काय झाले, का आवाज देतोस? अक्षय विचारतो की तुम्ही का ओरडता? तर शशिकांत मुद्दाम खोटं सांगतो की तुझ्या आईच्या अंगावर ह्या रमाने चहा सांडवला. रमा म्हणते की अहो चुकून झाले. तर सीमा म्हणते की नाही, असे काहीच झाले नाही, माझाच पाय तिच्या पायावर चुकून पडला म्हणून तिच्या हातातून तो चहाचा ट्रे सटकला. तेव्हा शशिकांत म्हणतो की सीमा, तू मुद्दाम तिची बाजू घेऊ नको, तिने हे सर्व मुद्दाम केले.
तेव्हा अक्षय रागाने शशिकांतला विचारतो की तुम्हाला केव्हापासून माझ्या आईची इतकी काळजी वाटायला लागली हो? तेव्हा पार्वती आजी लगेच मध्ये म्हणते की अक्षय, विषय तो नाही, विषय हा आहे की रमाने सीमाच्या अंगावर मुद्दाम चहा सांडला. तेव्हा शशिकांतसुद्धा म्हणतो की आई, तिने हे सर्व मुद्दाम केले. तर पार्वती आजी म्हणते की हो, ती हे सर्व मुद्दाम करू शकते. आणि सीमाला म्हणते की बघ सीमा, तू कायम रमाची बाजू घेत असते आणि आता रमा तुला काय काय त्रास देते ते बघतच राहा तू. तेव्हा अक्षय म्हणतो की नको त्या विषयाचा इतका मोठा ड्रामा करू नकास, अगोदर त्या दोघींना जे लागलेले आहे त्याकडे लक्ष द्या. रमाच्या पायाला लागले आणि आईच्या हातावर चहाने भाजले त्याकडे लक्ष द्यायचे सोडून का उगाच पराचा कावळा करता? तेव्हा अक्षय रमाच्या हाताला धरून तिला खाली बसवतो आणि सीमाला किचनमध्ये घेऊन जाऊन तिच्या हातावर पाणी टाकतो. शशिकांतला खूप हसू येत असते आणि रमाकडे बघून तो हसत असतो. तर इकडे पाण्याखाली हात धरल्याने सीमाला खूप त्रास होत असतो आणि सीमा म्हणते की अक्षय, अरे ही माझ्याच कर्माची ही शिक्षा आहे मला. तेव्हा अक्षय विचारतो की आई, हे सर्व काय बोलतेस तू? तेव्हा सीमा म्हणत असते की अरे काही नाही झाले, तू इतकी काळजी नको करूस. तेव्हा पार्वती आजी हळूच शशिकांतला म्हणत असते की बघितलेस का, अगोदर बायकोला तिकडे बसवले आणि नंतर आईला तिकडे किचनमध्ये घेऊन गेला. जास्त तर त्याला बायकोचीच काळजी आहे. ते ऐकून लगेच अभि विचार करतो की अभि अक्षय खूप रमाच्या अधीन गेलेला आहे, कारण तो कन्फ्यूज झाला. रेवाच्या पोटामध्ये त्याचं मूल वाढते आणि दुसरीकडे रमाला सुद्धा त्याला गमवायचे नाही आणि या सर्वांमध्ये अक्षय तू इतर कुणाचाच विचार करत नाही असा तो विचार करत असतो. त्यावर इकडे किचनमध्ये सीमा सांगत असते की अरे रमाने हे सर्व मुद्दाम नाही केले, माझाच पाय तिच्या पायावर चुकून पडला. आणि सीमा अक्षयला रमाची काळजी घेण्यासाठी पाठवते. तर अक्षय तिकडे येतो. तर आजीही रमाला म्हणत असते की इतकी निर्घट्ट कशी आहे ग, तुझ्यामुळे अक्षय सगळ्याशी तोडून वागतो हे तुला का दिसत नाही? तेव्हा अक्षय हे सर्व ऐकतो आणि तिची यामध्ये काय चूक आहे, तुम्ही हे सर्व का ऐकवलं जातं, कारण त्यात तिची काहीच चूक नाही. तेव्हा अभि लगेच उठतो आणि अक्षय तू पूर्णपणे बदलला असे तुला वाटत नाही का रे? कारण कधीही तुला डाग जर शर्टावर पडला तर ते आवडत नव्हते आणि इस्त्री न केलेला शर्ट तू कधीही घालत नव्हता, परंतु आत्ता सध्या जे काही करतो त्यावरून. आणि परत अभि म्हणतो की जाऊन दे हे सर्व, तुला सांगून तरी काय उपयोग, कारण मी जे काही सांगितले ते तू समजून घेण्याच्या मनस्थितीतच नाही. नेहमीसारखं तू रमाची बाजू घेणार आणि नेहमीसारखं तू जिंकणार आणि आम्ही हरणार, मग त्यापेक्षा आपण कशाला एकमेकात वाद घालायचा, तुला जे काही करायचे ते तू कर. असे बोलून अभि हा दुखावून आतमध्ये निघून जातो. तर शशिकांत मुद्दा म्हणतो की जवळची लोकसुद्धा दुखावून हे लांब जातात. तर अक्षय रमा एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर रमा रूममध्ये येते आणि आपल्या पायाला जी अक्षयने बँडेज बांधलेले आहे ते सोडत असते. तर अक्षय म्हणतो की रमा, अगं तुझा पाय दुखतो, तू कशाला ही पट्टी सोडते? रमा म्हणते की पायाला जरा ते जड वाटते म्हणून जरा पाय जास्त दुखतो म्हणून मी ती सोडून टाकते. अक्षय म्हणतो की का असे करते? तर रमा म्हणते की अहो बघितलं ना, माझ्यावरून तुम्हाला किती बोलणे खावा लागतात, ते मला नाही आवडत. तेव्हा अक्षय म्हणतो की हे सर्व काय चालले आणि तो अभ्या तर माझ्यापासून इतका लांब गेला, त्याला कसे समजावे तेच कळत नाही. रमा म्हणते की तुम्ही एकदा त्यांच्याशी बोलून बघा. तर अक्षय म्हणतो की त्याचा काही उपयोग नाही. तर रमा म्हणते की एखादी अशी गोष्ट आहे की त्यामुळे तुम्ही एकत्र येताल. तर अक्षय म्हणतो की अगं नाही आठवत, माझा भाऊ माझ्यापासून दुरावला पण मी त्याला कसे समजावू तेच समजत नाही. तर रमाच्या डोक्यामध्ये एक प्लॅन येतो आणि तो प्लॅन रमा अक्षयला सांगते. तर अक्षय त्यानंतर मयुरीकडे येतो आणि मयुरीला म्हणतो की माझं तुझ्याकडे एक काम आहे, ते काम जर तू करत असशील तर मी सांगतो. मयुरी तयार होते. त्यानंतर जान्हवी इकडे रूममध्ये असते आणि तिला चक्कर आल्यासारखे होत असते, कारण ती डाएटवर असते, जेवण तिने केलेले नसते. आनंद म्हणतो की अगं काहीतरी खाऊन घे, नाहीतर डॉक्टरांकडे चल, तू अशी बोलत नाही त्यामुळे मला सुद्धा ते आवडत नाही. तेवढ्यात रमा तेथे येते आणि रमा त्या दोघांना म्हणते की माझं तुमच्याकडे एक काम आहे, करतान का? जान्हवी म्हणते की हे बघ रमा, मला तर भूक जास्त लागते आणि भूक जर विसरायची असेल तर त्यासाठी खूप असं इंटरेस्टिंग काम मला सांग. तेव्हा रमा त्यांचा पुढचा प्लॅन आणि जान्हवीला हे सर्व सांगते. तर जान्हवी ते ऐकून खुश होते. त्यावर इकडे अक्षय आद्याला सुद्धा फोन करतो आणि त्यांचा पुढचा प्लॅन काय आहे, फक्त माझी मदत कर असे सांगतो. तर आद्या तयार होते. त्यानंतर अक्षय सीमाला बघण्यासाठी रूममध्ये येतो. तर शशिकांत दरवाजा उघडतो, परंतु शशिकांतकडे तर अक्षय काही लक्ष देत नाही आणि आईला आवाज देत असतो. तेव्हा शशिकांत म्हणतो की अरे असे आहे हा तू कधीतरी बापाला सुद्धा दे, या रूममध्ये तुझा आईबरोबर बापसुद्धा राहतो हे लक्षात ठेव, कधी बापाची तरी चौकशी करत जा. तेव्हा अक्षय म्हणतो की आता सध्या आईकडे माझं काम आहे, आई कुठे आहे ते सांगा. शशिकांत म्हणतो की मी नाही सांगणार. तेव्हा लगेच अक्षय पुन्हा प्रेमाने आईला म्हणजे सीमाला आवाज देऊ लागतो. तेव्हा शशिकांत पुन्हा त्याला म्हणतो की अरे ही हाक प्रेमाने कधीतरी बापाला मार. तेव्हा अक्षय म्हणतो की बाप या शब्दाचा अर्थ तुम्हाला समजतो का? त्यानंतर इकडे रमा आणि अक्षयच्या ठरलेल्या प्लॅनप्रमाणे सर्वजण आद्या, मयुरी, अक्षय आणि आनंद हे लहानपणीच्या शाळेच्या ड्रेसमध्ये एक असा म्हणजे पत्त्यांचा बंगला घेऊन येतात. आपल्या हातामध्ये कलर्स असतात. तेवढ्यात अभिसुद्धा खाली येतो. तर अक्षय म्हणतो की मी हा प्रोजेक्ट घेऊन जाणार. तर मयुरी म्हणते की मी घेऊन जाणार. आनंद म्हणतो की मी घेऊन जाणार. आणि लहान मुलासारखे त्यांचे भांडण सुरू होते. तर रमाकांत काका म्हणतात की अरे भांडू नका, तुम्ही लहान मुलं झाला आहात हे तर समजते. आनंद म्हणतो की काका मी हा प्रोजेक्ट बनवला, तू यांना समजावून सांग. मयुरी म्हणते की मी बनवला. आनंददादा खोटं बोलतो. तर तेव्हा अभि म्हणतो की एक मिनिट, आणि हे सर्व काय सुरू आहे? आद्या तू केव्हा आली?
तेव्हा अक्षय म्हणतो की आपण सर्व मिळून लपंडाव खेळू आणि जो जिंकेल त्याला हा प्रोजेक्ट मिळेल. तेव्हा गेमवरून परत त्यांच्यामध्ये भांडणं सुरू होतात. तर तेवढ्यात सीमा येते आणि खरंच किती लहान मुलासारखे भांडतात, लहान मुलं झालात आणि ते अभिकडे बघा किती शहाण्यासारखं वागतो तो. तेव्हा अभि विचारतो की मोठी आई हे सर्व काय सुरू आहे? तेव्हा आनंद मुद्दा म्हणतो की अभिषेकवरून आठवलं की तो आभ्या आपल्यामध्ये खेळण्यासाठी का आला नाही? रमा जान्हवी यांना हसू येत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये रेवा ही खाली येत असते. अक्षय अभि एकमेकांच्या मिठीत येतात, खूप रडत असतात. तेव्हा अक्षय अभिला म्हणत असतो की जेव्हा सत्य काय आहे हे तुला जेव्हा समजेल तेव्हा सर्व काही कळेल. अभि म्हणत असतो की सांगणारे सत्य काय आहे ते सांग. आणि प्रेमाने एकमेकांना मिठी मारतात. तर तेवढ्यात जान्हवी हॅपी हॅपी असे बोलते आणि चक्कर येऊन खाली पडते. सर्वजण खूप घाबरतात. जान्हवीला घेऊन रूममध्ये येतात. तर ज्या डॉक्टर जान्हवीला चेक करतात आणि यांचा बीपी खूप कमी झालेला आहे, या कदाचित कोमातसुद्धा जाऊ शकतात. तर ते ऐकून सर्वांना तर धक्का बसतो आणि आनंदला तर खूपच जास्त. आणि रेवा इतकं रडण्याचं नाटक करते की जान्हवी अगं तुला काय झाले, उठ ना जान्हवी उठ. तेव्हा लगेच आनंद जोराने रेवावर ओरडतो आणि इनफ रेवा असे बोलतो. तेव्हा सर्वजण हे खूप घाबरतात. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.